माझ आता हो कितले दीस झाले महिने दोन महिने जातले त्याच्या वयरच जातले तर हो असोच आह आणि ह्याच्या ह्यात ते लागून पडलेलो असा एकटो नाग आपटलेले असा हात फ्रॅक्चर झालेला असा त्या लागून आज येलो म्हणून नाव किती कसे तुमचे सदानंद कांबळे अच्छा हे आता आणखी पळव शकतात आता पुनवेचा टाइम असा हां दसऱ्याकडे हं दसऱ्याक आता येतले म्हणून तशी जाय आहे दिसना तुम्हाला पण आणखी नाग आपल्याच्या पहिली काढूक ही थँक्यू धन्यवाद नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर आता मामलेदार जो बिल्डिंग आहात त्याच्या समोरच ह्या ठिकाणी जे सोफा असा पोक शकतात तुम्ही सोफा जो साडीक तो मद्याकात काढून दौलो आणि माझंच एक फ्रेंड तो पावस लागता म्हणून सैडीक हे येलो पावस लागता म्हणून आंब्याच्या सकल वचच्या म्हणून तो सवळे हेका येलो पावस लागू म्हणून तर वयता वयता सोपा असा तो आपटून तकली आपटली आणि हात फ्रॅक्चर झाला म्हणजे हा त्यांचारूक जी सरकारी यंत्रणा जी असा जी बेजबाबदारपणा त्यांच्यानी हे काढून सॅडीक दौलेल्या कोणाचं लक्ष ना आणि कोण जाय म्हणून जावलेलो असा कोण त्याचे विचार करणार कोण पडटलो आता पुनवेचो टायम असा दसऱ्याचो टायम असा आणि कितलेशे लोक येतात हांगासर वयतात येतात समजा रातचो हांगासर लायटी ना समजा हांगासर काळोखान कोण आपटलो आणि पडलो मेलो जबाबदार कोण हे हांव जे आसात न विचारतात धन्यवाद